पालघर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्याच्या दादागिरीचा पोलिसांसमोरच भयंकर प्रकार. पालघर जिल्ह्यातून आज एक धक्कादायक बातमी समोर येते. मोखाडा तालुक्यातील मोरचुंडी येथील एका हॉटेलमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख आणि त्यांच्या साथीदारांनी दादागिरी करत मारहाण केली. हॉटेल मालक जमशेद शेख यांना केवळ मारहाण नाही तर हॉटेलची तोडफोडही करण्यात आली. पोलिसांना फोन केल्यानंतर घटनास्थळी ताबडतोब पोलीस दाखल झाले, पण या माजी सदस्याची दबंगिरी पोलिसांच्या समोरही थांबली नाही. पोलिसांसमोरच शिवीगाळ देखील करत होता. हबीब शेख यांनी जमशेद शेख यांच्यावर लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण केली. या हल्ल्यात जमशेद शेख जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे या मारहाणीत जमशेद शेख यांच्या पत्नी आणि मुलगी यांनाही धक्काबुक्की सहन करावी लागली. सामान्य नागरिकांसाठी कायद्याची भीती दाखवावी अशी अपेक्षा असताना लोकप्रतिनिधीने पोलिसांसमोरच सत्तेचा गैरवापर करत सामान्य माणसावर हिंसाचार केला, हे खेदजनक आहे. या घटनेनंतर पोलिसांनी माजी सदस्य हबीब अहमद शेख आणि त्यांचे साथीदार यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. हॉटेल मालकाला झालेले दुखापत आणि या प्रकाराने कायदा सुव्यवस्था आणि लोकप्रतिनिधींच्या वर्तनावर उभा केलेला प्रश्न सत्तेच्या गैरवापराची ज्वलंत उदाहरण ठरतो.